मराठा आरक्षणाचा या निर्णयाशी बिलकुल काही संबंध नाही. मराठा आरक्षणाशी दुरान्वये याचा संबंध नाही. मराठा आरक्षण हा अत्यंत वेगळा विषय आहे. आजचा निर्णय हा अत्यंत पुरोगामी स्वरूपाचा आहे असं म्हटलं पाहिजे, कारण की क्रिमी लेअरमध्ये जे असतील त्यांना आरक्षणाचा फायदा मिळणार नाही अशा स्वरूपाची जी तरतूद होती ती आधी OBC प्रवर्गाला लागू होती. परंतु आता राज्य सरकारला हे अधिकार या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे मिळालेले आहेत की ते शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये सुद्धा अशा प्रकारचं उपवर्गीकरण करू शकतात की क्रिमी लेअरमध्ये जे आलेले असतील, म्हणजे आर्थिक उन्नती ज्यांची झाली असेल त्यांना रिझर्वेशनच्या कॅटेगरीतून काढलं जाऊ शकेल. म्हणजे याचा अर्थ त्यांना रिझर्वेशन मिळणार नाही. आणि हे जे पॉझिटिव्ह डिस्क्रिमिनेशन करण्याचं म्हणजे सकारात्मक भेदभाव तयार केला तरी चालेल अशा प्रकारे संविधानामध्ये जे म्हटलं गेलेलं आहे की प्रगती करण्यासाठी, विकास करण्यासाठी सगळ्यांना समान संधी मिळाली पाहिजे आणि ती समानता आणण्यासाठी जे आवश्यक आहे तो भेदभाव म्हणजे बेकायदेशीर ठरणार नाही. पण आता याच्या पुढची पायरी आपण चढलेलो आहे की त्या सकारात्मक भेदभाव करण्याच्या प्रक्रियेला आणखी व्यापकता मिळालेली आहे की ज्यांना रिझर्वेशनचा फायदा मिळालेला आहे आणि जे त्या प्रवर्गात आता न राहता आर्थिक उन्नतीच्या प्रवर्गात प्रवेश केलेला आहे, क्रिमी लेअरच्या सर्टिफिकेटमधून हे दिसत असेल की यांना आता रिझर्वेशनची गरज नाही, तर त्यांना रिझर्वेशनमधून काढण्यात येईल, त्यांना रिझर्वेशनची सवलत मिळणार नाही असा याचा अर्थ होतो. तसं प्रथमदर्शनी दिसत नाही. संपूर्ण निर्णय वाचल्यानंतर त्याच्यामध्ये आणखी काय गोष्टी बारकावे आहेत ते आपल्याला बघता येतील, परंतु आत्ता प्रथमदर्शनी असं दिसते की हा निर्णय केवळ creamy layer schedule caste schedule ट्राईबच्या संदर्भात लागू होईल अशा संदर्भातलाच मर्यादित आहे आणि त्याबाबतचे अधिकार राज्य सरकारला दिलेले आहेत. याचा अर्थसुद्धा शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईबमध्ये जे क्रिमी लेअर च्या वरती आलेले असतील आणि ज्यांच्याकडे आर्थिक सुबत्ता असेल त्यांना रिझर्वेशन मिळणार नाही आणि म्हणून त्यांना रिझर्वेशनच्या कॅटेगरीतून काढण्याचे हक्क एक प्रकारे राज्य सरकारला मिळालेले आहेत असं आपण म्हणू शकतो. म्हणजे ते डी रिझर्वेशनच्या दिशेने पण एक पातळी आपण गाठतोय असं दिसते. म्हणून संविधानिक तरतुदीला धक्का न लावता, संविधानिक तरतूद ही आहे की कोणीही भेदभाव करू शकत नाही, विषमता निर्माण करू शकत नाही आणि विषमतापूर्ण स्पर्धा नसली पाहिजे. त्या संविधानिक तरतुदीला अनुसरून हा निर्णय आलेला आहे सर्वोच्च न्यायालयाचा आणि ते मर्यादितच अधिकार राज्य सरकारला तसं सध्या तरी वाटते. याच्यामध्ये धनगर आरक्षणाचा काही विषय उल्लेखित केलेला नाही आहे, परंतु शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब अनुसूचित जाती जमातीमधून जे कोणते येत असतील त्या सगळ्यांना हा निर्णय लागू असणार आहे आणि त्याबद्दलचे अधिकार राज्य सरकार आता व्यापक पद्धतीने वापरू शकतील.
अर्थातच क्रिमीलेअर सर्टिफिकेट घेताना जो भ्रष्टाचार होतो तो आपल्याला माहिती आहे. OBC कॅटेगरीमध्ये सुद्धा अनेकदा क्रिमीलेअर सर्टिफिकेट घेताना जी धावपळ सगळ्यांची होते आणि त्याच्यामध्ये क्रिमीलेअर सर्टिफिकेशन करून देणारे जे अधिकारी आणि ते विभाग आहेत ते भ्रष्ट झालेले आहेत. तशाच संदर्भात एक भ्रष्टाचाराचं कुरण म्हणून सुद्धा आपल्याला हे दिसू शकेल की नवीन प्रकारचा एक भ्रष्टाचार परत सुरू होईल आणि एक नवीन क्षेत्र भ्रष्टाचाराचं जणू काही ओपनसुद्धा होईल. खरं तर भ्रष्टाचार न होता हे सगळे विषय हाताळले गेले पाहिजे, तर आरक्षणाचा विषय हा शुद्धतेने आपल्याला समाजामध्ये प्रचलित करताना दिसेल. मराठा आरक्षणाचा या निर्णयाशी बिलकुल काही संबंध नाही. मराठा आरक्षणाशी दुरान्वये याचा संबंध नाही. मराठा आरक्षण हा अत्यंत वेगळा विषय आहे आणि OBC कॅटेगरीमधून मराठा आरक्षण कोणताही धक्का न लावता दिलं पाहिजे हा सुद्धा एक परत अत्यंत वादग्रस्त अशा स्वरूपाचा विषय आहे. कारण की जी मर्यादा आखून दिलेली आहे सर्वोच्च न्यायालयाने आरक्षण देण्याच्या संदर्भातली, ती वाढवू नये हा सूत्र हे सूत्र म्हणून पाळून मराठा समाजाला आरक्षणात समाविष्ट करणं हा निर्णय संपूर्णपणे खरं तर केंद्र सरकारच्या अखत्यारीत आलेला आहे. कारण की हा केवळ मराठा समाजाचा महाराष्ट्रातला निर्णय विषय नाही, तर हा राजस्थानमधल्या गुर्जर समाजाचा आहे, हा गुजरातमधल्या पाटीदार समाजाचा आहे, हा हरियाणा आणि पंजाबमधल्या लोकांचा आहे. त्यामुळे रिझर्वेशनचा संपूर्ण मुद्दा हा खऱ्या अर्थाने केंद्र सरकारच्या अखत्यारीत आहे आणि म्हणून मला असं वाटतं की पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी याच्यावर एकत्रित काहीतरी तोडगा काढला पाहिजे आणि राजकारणाचा विषय होत असलेलं मराठा आरक्षण किंवा पाटीदार आरक्षण किंवा गुर्जर आरक्षण हे सगळेच आरक्षण जे आहेत त्याबद्दलचा कायमस्वरूपी तोडगा काढून जे अत्यंत इतर आवश्यक मुद्दे आहेत त्याच्याबद्दलचं राजकारण झालं पाहिजे, या विषयाचं राजकारण होऊ नये असं मला वाटतं. आर्थिक दृष्टिकोनातून पाहिलं तर याचा फायदा असा होऊ शकेल की आता जे शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब घटकामध्ये येणारे, प्रवर्गामध्ये येणारे लोक आहेत ते जर क्रिमी लेअरमध्ये आले असतील, आर्थिक सुबत्तेच्या दिशेने त्यांची वाटचाल असेल तर त्यांना रिझर्वेशन देण्याची गरज नाही असा या निर्णयाचा अर्थ आहे. त्यामुळे एक आर्थिक भारसुद्धा सरकारवरचा कमी होऊ शकेल आणि दुसरीकडे ज्यांना खरोखर आरक्षणाची गरज आहे अशा अनेक नवीन लोकांचा याच्यामध्ये समावेशसुद्धा होण्याची शक्यता आहे.
खूप.